नमस्कार मित्रांनो, पावसाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यात नवीन 9 योजना लागू करण्यासाठी शिक्कामोर्तब केला आहे. अर्थात 9 मोठे निर्णय आजपासून लागू केले आहेत. तर मित्रांनो, या नवही निर्णयांसंदर्भात थोडक्यात माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, पहिला निर्णय आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना आता वर्षाला 18,000 रुपयांचा थेट लाभ दिला जाणार आहे. दुसरा निर्णय आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत आता वर्षाला महिलांना 3 मोफत गॅस सिलेंडर मिळणार आहेत. तिसरा निर्णय आहे महिलांना 50% तिकीट दरात सवलत. चौथा निर्णय आहे ज्येष्ठ नागरिकांना मोफत ST प्रवास. त्याच्यानंतर पाचवा मोठा निर्णय आहे शेतकऱ्यांना मोफत वीज पुरवठा दिला जाईल. सहावा निर्णय, मुलींच्या संपूर्ण शिक्षणाचा खर्च आता राज्य सरकार घेणार आहे. तसेच सातवा निर्णय आहे युवा अप्रेंटिसशिप योजनेअंतर्गत राज्यातील 10 लाख तरुणांना 10,000 रुपयांपर्यंत मानधन मिळेल. आठवा निर्णय, महात्मा फुले जन आरोग्य योजनेची व्याप्ती 1.5 लाखांवरून आता 5 लाखांपर्यंत वाढवली आहे. आणि नववा निर्णय आहे ज्येष्ठ नागरिकांसाठी तीर्थस्थळ दर्शन योजना सुरू करण्यात आली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, हे 9 मोठे निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतले आहेत आणि या योजना राज्यात तात्काळ लागू केल्या आहेत. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.